पूर्वीच्या उन्हाळी लग्नातील पंक्ती म्हटलं की त्यामध्ये मेथी आंबा असायचाच असायचा. बरं, तुमच्यापैकी किती लोकांनी हा मेथी आंबा त्या उन्हाळी पंक्तीमध्ये चाखला असेल ना, मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. तर आज आपण त्या पंक्तीतला मेथी आंबा कसा बनवायचा, फक्त मेथी आंबा बनवायचाच नाही तर तो दीड महिना कसा टिकवायचा हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, कारण की माझ्या तोंडाला सुटतंय पाणी. Home Chef Recipes मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे घेतलेला आहे मी पावभर एवढा कच्चा आंबा. इथे हा कच्चा आंबा जो आहे ना आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं नाही, याची साल काढून घ्यायची आहे. मेथा आंबा बनवताना याची साल काढणं कंपल्सरी आहे. सालासकट मेथा आंबा अजिबातही बनवायचा नाही. साल काढून घेतल्यानंतर आपण याच्या अशा साधारण मीडियम अशा याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. कितपत आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत ना हे तुम्हाला मी पुढे दाखवतेच बघा. आता पूर्वीच्या लग्न पंक्तीमध्ये म्हटलं ना की काही पदार्थ अगदी फिक्स असायचे आणि उन्हाळ्यातले तर हमखास अगदी फिक्स असायचेच असायचे. पण ना ते जरी फिक्स असलेत ना पण त्याची चव जी आहे ना अजूनही आठवते. आणि आपण मुलांना हमखास सांगतोच की पूर्वी ना अगदी लिमिटेड मेन्यू असायचा पण त्याची जी टेस्ट आहे ना अजूनही आठवते. खरंच मला तर आठवते, तुम्हाला आठवत असेल ना मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी आंब्याच्या ह्या ज्या फोडी आहेत ना ह्या अशा करून घेतलेल्या आहे. इतपत आकाराच्या आपल्याला करून घ्यायची आहे आणि यातली जी सीड आहे ना ती फेकायची नाही, कारण की याला जी चाखायची मजा आहे ना ती अतिशय वेगळीच आहे. तर आता याला फोडणी कसं घालायचं ना ते बघूया. तर इथे एका खोलगट अशा कढईमध्ये मी हार्डली एक ते सव्वा चमचा असं तेल घेतलेलं आहे. तेल इथे तापलं की यामध्ये फोडणीमध्ये ना एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा सोप ती घालून घेतलेली आहे आणि मंद आचेवरती ना याला थोडंसं असं आपण असं ना ब्राउनिश असं ना होऊ देऊया. आणि इथे थोडंसं असं आता हे ब्राउनिश असं झालं की इथे आपण जो आता चिरून ठेवलेला कच्चा आंबा होता ना तो पूर्ण इथे आपण घालून घेऊया. चवीपुरती एवढं मीठ घालून घेते आहे, पाव चमचा एवढी हळद घालते आहे आणि एक चमचा एवढं तिखट. आता याला आपण नीट असं ना मिक्स करून घेऊया. आता सुरुवातीलाच हे मी का घातलं ना ते तुम्हाला सांगते बघा. जर मी थोडा वेळाला असंच मिठामध्ये मी असंच मुरत ठेवलं असतं ना तर काय झालं असतं ना, आंबा पूर्ण असा गळून गेला असता. तर त्याच्यामुळे ना आपण ज्या वेळेला हा कच्चा आंबा याच्यामध्ये टाकतो ना त्याच वेळेला बाकीचे जिन्नस देखील घालून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी एक कप एवढा गूळ घालून घेतलेला होता आणि दीड कप एवढं पाणी. आता आपल्याला हा जो कच्चा आंबा आहे ना ह्या गुळाच्या पाण्यामध्ये ना नीट असा ना छान असा पाकास आणून घ्यायचा आहे.
यावर छान अशी झाकणी झाकून ना मस्त याची अशी छान अशी उकळी काढून घ्यायची आणि मधामधात याला असं थोडंसं एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोवर यातला जो आपण असा जो असा रस्सा किंवा आपण जो म्हणतो ना असा दाटसर येत नाही तोवर आपल्याला नीट याला ना असं छान असं ना शिजवून घ्यायचं आहे. बघा एकाच वेळेला सगळे जिन्नस घालून घेतलेत ना त्याच्यामुळे हा जो आंबा आहे ना हा अजिबातही गळून जाणार नाही, शिवाय म्हणजे शिजणार तो पण अजिबातही गळणार नाही आहे आणि तसाच आपल्याला आंबा ना ह्या मेथांब्यामध्ये पाहिजे आहे. इथे आता थोडंसं असं काळा मीठ इथे आता घालून घेते आहे. काळ्या मिठाने खूप छान अशी चव येते. आणि त्यानंतर आता बघा आपण याला नीट असं ना आता पाकास आणून घेतलेला आहे. याला जो रस्सा आहे ना छान असा बघा असा दाटसर असा आलेला आहे. बघा परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे याची. आणि बघा मस्त असा छान असा आंबा देखील नीट असा ना शिजलेला आहे. बघा आंबा देखील छान असा मऊ असा छान असा शिजून गेलेला आहे मस्त असा. आणि इथे आता गॅस करते आहे मी आता बंद आणि इथे आता सर्व करूया लग्न पंक्तीतला मस्त असा चटपटीत असा मेथांबा. अशा पद्धतीने जर आपण मेथांबा बनवला ना की तो महिना ते दीड महिना आरामशीर असा ना फ्रीजमध्ये आपण ठेवला की तो छान असा ना टिकतो. आणि माझ्या तोंडाला खरंच पाणी सुटतं आहे, तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटलंच असेल तर मग काय रेसिपी एकदा ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.